आणि अखिल विश्वाचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील आणि इतक्या मोठ्या संख्येने जमलेले आपण सर्व उपस्थित नागरिक, आपली ही उपस्थिती देवाभाऊवर आपल्याला असलेलं अलोट प्रेम हे या ठिकाणी दाखवत आहे. आणि त्यांनी आजपर्यंत जे जे काही सामाजिक उपक्रम राबवले, लोकांची सेवा केली, त्याची ही पोचपावती आहे. मी जास्त काही भाषणबाजी करणार नाही. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व अशा सर्व गुणांचा मिलाफ देवाभाऊमध्ये आहे आणि त्याची इथून पुढची कारकीर्द यशस्वी हो, त्याच्या मनातील सर्व आकांक्षा पूर्ण होत, जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये हिमालय एवढी उत्तुंगता त्याला लाभो, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय.